सगळ्यांनी आपले स्टेटसवर ठेवा.
ए आयचं.
नाही, जे पण कोण प्रेमी इकडे तिकडे फिरायला जातात त्यांनी गाडावर चुकून पण पाय ठेवू नये.
हा, ते पण बरोबर आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या सर्वांचं लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहोत. पुन्हा एकदा आलेलो आहोत आपण लाईव्हला. येस, चला तर मग या पटापट लाईव्हला. हो हो हो.
तुम्हाला वांगावरी
हम्म, छान छान. वांगा भरताचा स्मेल कडक.
वांगावरी सोबत भाकरी तांदळाची, डाळ भात आणि थोडस पुन्हा एकदा तुपाचं रव्याचं शिरा.
बरोबर. Yes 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 yes. नमस्कार मित्रांनो.
लय गोंधळ
आहा, मस्तपैकी भाकरी, वांग्याचं भरीत आणि राईस, ते दपकन खायचं, दपकन कामावर जायचं. सो नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहोत. आलेलो आहोत सकाळ सकाळ लाईव्हला. तो कसे आहात आपण सर्वजण? वाटतं दुपार झाले. ओके, ए कसे आहेत आपण सर्वजण? बोला, काय चाललंय? आणि आपण लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. So please comment. So reel आवडले की नाही आमचे?
मुंबईचा बंद करून सोडील करते.
बरेचसे रील बनवलेले आहेत, अपलोड करत आहोत लाईव्हला, लाईव्हच्या माध्यमातून. थोडंसं रील पण बनवतो, व्हिडिओच्या माध्यमातून येतो तुमच्या सर्वांसमोर, मीडियासमोर. कधी कधी रील्स, व्हिडिओ, लाईव्ह आणि थोडेसे फोटो असतात, फोटो आणि क्विज म्हणजे जनरल नॉलेजचे प्रश्न उत्तरे असतात आपल्या लाईव्हला. भारत एक कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतीविषयक बरेचसे, कारण मी स्वतः शेतकरी आहे, त्यामुळे मला शेतीची ओढ आहे. शेतकरी माणसाच्या काही गोष्टी असतात, अडचणी असतात, त्या आपल्याला माहिती आहेत. त्यामुळं एक भारत एक कृषीप्रधान देश आहे, शेतीविषयक बरेचसे प्रश्न उत्तर असतात लाईव्हला आणि जनरल नॉलेज असतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे गड किल्ले यांचं संवर्धन, बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या लाईव्हला. झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा.
आणि आत्ताचा सध्याचा महत्वाचा टॉपिक असा विषय आहे का ए आयला आपले फोटो चुकून पण देऊ नका.
नक्कीच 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 नक्कीच.
ताईंनो, दादांनो.
रतन टाटा यांचा सी ई ओ आहे, त्याने एक फेसबुकवर व्हिडिओ टाकला होता, म्हणजे पोस्ट टाकली होती का भारत हा म्हणतात ना कापूस उत्पादनात आहे अग्रेसर आहे, कापूस उत्पादनात अग्रेसर आहे. तर प्रत्येक महिलाच्या घरी, भारतातील प्रत्येक महिलाच्या घरी कपाटामध्ये निदान दहा किंवा वीस, मी कमीच सांगतोय अंदाजे, त्याच्यापेक्षा जास्त साड्या नक्कीच असणार. त्यामुळे ए आयकडून साडी नेसून घेण्यापेक्षा आपल्या घरातली साडी घाला आणि मस्तपैकी तिचाच फोटो पाठवा, हा उत्तम सल्ला आहे. So please.
आणि दुसरी गोष्टी म्हणजे जे गड किल्ल्यांवर आता सध्या पाऊस पडला आहे, थोडासा निवांत आहे, गार वारा असतो, तर बरेचसे असे पेताड लोक आहेत किंवा प्रेमी युगला तिकडे जाऊन घाण करतात. तर प्लीज सर्वांना एक नम्र निवेदन आहे का बाबा रे, तुम्ही तुमचं प्रेम आणि तुमचं जे आहे बाकीच्या गोष्टी त्या तुमच्या आसपासच्या परिसरात किंवा त्यासाठी बरेचसे ठिकाण आहेत, तिकडे जाऊन करा. पण महाराजांची जी आठवण आहे, जी साठवण आहे, आपल्या महाराष्ट्राचे जे म्हणतात ना धरोहर आहे, गड किल्ले आहेत, मंदिर आहेत, त्या धरोहरांना तुम्ही प्लीज बदनाम करू नका आणि अशा ठिकाणी त्यांनाही त्रास देऊ नका, बरोबर की नाही? सो प्लीज बाकी बोला, कशात आपण सर्वजण. खूप बरं वाटलं पुन्हा एकदा आपण दोघंजण आहात लाईव्हला. Thank you. आणि जर नवीन असाल तर प्लीज कमेंट करा तुमचं नाव काय, तुमचं जर यूट्यूब चॅनल असेल तर नक्की तुमच्या यूट्यूब चॅनलला भेट देऊ, आम्ही लाईक कमेंट सबस्क्राईब करू. तुम्हीही आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, लाईक सबस्क्राईब करा. एकमेकास सहाय्य करू, अवघी धरूस पंथ या मताचे आम्ही आहोत, तुम्ही राहा, बरोबर की नाही? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. बोला काय बोलता विशेष?
हमें चलते जाना है. बाबू पडेल ती गाडी. मी तुम्हाला मेनू सांगितलं, वासावरून सांगा बघू.
सांगितलंच की मी.
अरे हो का? गोकुळ विसरलाय. गाठी बांधून ठेवा.
हम्म.
मनमोहन नंदकिशोर चित्त चकोर.
किरणी किरणी चूर कर जा होगी न जा. ओ जन्म जन्म की खोज लता राम से चल के राम पे आए. राम से माने राम सिया की करुण कहाँ एक हसी. असा असतो दुपारचा टाइम, कळलं का?
कोण नाही.
सग- सगळी कामात बिझी असतात ना रे. ठीक आहे, चलो बाय, काळजी घ्या, टेक केअर.